आज ज्या पद्धतीने प्रशासनाने जो dp plan टाकलेला आहे की जो भौगोलिक ऐतिहासिक दृष्ट्या आणि जे सर्वसामान्यांच्या घरावरतून तो dp plan टाकलेला आहे, तर याच्यामध्ये असं आहे की जोपर्यंत हे एकजुटी दाखवत नाही तोपर्यंत प्रशासनाला जाग येत नाही. आणि प्रशासनाला जाग करायचं म्हणजे हे प्रशासन हे रेड्याच्या चमड्याचं आहे. जोपर्यंत त्यांना आवाज येत नाही तोपर्यंत ती जागे होत नाही. सर्वसामान्य जनता जर एकवटली तर त्यांना भविष्यात निश्चितच या dp प्लॅनला रद्द करावं तर लागेलच, परंतु जी प्राधिकरणाचा जो प्लॉट आहे, जो आता आपण पाहतोय की ही घरं सगळी प्राधिकरणाच्या प्लॉटमध्ये वसलेली आहे, जर एकत्र आले तर भविष्यात यांना प्रॉपर्टी कार्ड देखील मिळू शकतो, आपल्या हक्काचं आणि टायटल क्लिअर घर मिळू शकतं. तर माझं सर्वांना खुलं आव्हान राहील की एक दिवस तुम्ही स्वतःसाठी, स्वतःच्या घरासाठी आणि स्वतःचं घर जर जात नसेल तर इतरांच्या घरासाठी जे आपली जी वारीतली जी एकता आहे, जी एकतेची प्रतिमा आहे वारी, या वारीनुसार सर्वांनी आदर्श घेऊन या बंदला पाठिंबा द्यावा. व्यापारी संघटनांनी एकमताने एकमुखाने जो पाठिंबा दर्शवला आहे, काल आम्ही भेटीगाठी घेताना त्यांना प्रत्येकाने आम्हाला एकदम छान रिस्पॉन्स दिलेला आहे. तसंच प्रत्येकाने घरातल्या प्रत्येक एक घरातल्या नागरिकांनी पूर्ण जबाबदारी घेऊन हे या बंदला एकत्र येऊन पाठिंबा देऊन प्रशासनाला, आयुक्तांना या मार्फत एक खूप मोठा संदेश जाणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने घरातनं बाहेर पडून या बंदला पाठिंबा द्यायचा आहे.